बीडच्या आष्टी तालुक्यातील वाळुंज येथे बिबट्याचा भीषण हल्ला. माजी सरपंच घनश्याम खाडे यांच्या भाऊजाई शेतात काम करत असताना अचानक बिबट्याने पॅन्ट पकडून तब्बल चाळीस ते पन्नास फूट मक्याच्या शेतात ओढत नेलं. मात्र सुदैवाने पॅन्ट तोंडात अडकल्याने त्या कसाबशा सुटल्या आणि त्यांना कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. या घटनेनंतर वाळुंज, जामगाव, पारगाव, टाकळसिंग, चिखली, सोलेवाडी, डोणगाव, देवीगव्हाण, तवलवाडी परिसरात भीतीचं वातावरण. वनविभागाचं आवाहन, रात्री एकटे शेतात जाऊ नका आणि लहान मुलांवर लक्ष ठेवा. बीडमध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापकांसह प्रतिष्ठित नागरिकांच्या मोठ्या मेळाव्यात लोकविकास महाआघाडीच्या उमेदवार प्रेमलता दादासाहेब पारवे यांच्या प्रचारार्थ जोरदार सभा पार पडली. मान्यवरांशी मुक्त संवाद साधताना बीडचा चेहरा बदलायचा असेल तर तुमच्या विचारांचे नगरसेवक बदला असा संदेश देण्यात आला. दरम्यान राज्यातील दहा नगर परिषदांच्या निवडणुका प्रचार संपायला फक्त काही तास असताना अचानक स्थगित. निवडणूक प्रक्रियेवरील याचिकेंचा निकाल यायला वेळ लागणार असल्याने राज्य निवडणूक आयोगाचा निर्णय. बारामती, फलटण, अंबरनाथ, महाबळेश्वर, कोपरगावसह दहा ठिकाणी मतदार उमेदवारांमध्ये गोंधळाची परिस्थिती. न्यायालयाचा निकाल आल्यानंतर नव्या तारखा जाहीर होणार. नगराध्यक्ष निवड प्रक्रियेतील बदलांमुळे मोठे अधिकार आता थेट जनतेतून निवडून आलेल्या नगराध्यक्षांकडे. सहा नगरसेवकांमागे एक स्वीकृत सदस्य आणि नगराध्यक्षांना एक कोटीपर्यंतच्या कामांचा ठराव मंजूर करण्याचा अधिकार. विरोधक जास्त असले तरी अडीच वर्षापर्यंत अविश्वास ठराव दाखल करता येत नाही, त्यामुळे नगराध्यक्षांना मोठं बळ. आणि क्रीडा क्षेत्रात मोठी बातमी, रोहित शर्माचा हिट शो, वनडेतील सिक्सर किंग. रांचीमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दमदार खेळ करत पाकिस्तानच्या शाहिद आफ्रिदीचा वर्ल्ड रेकॉर्ड मोडीत रोहितचे तब्बल तीनशे बावन्न षटकार आणि तो बनला जगातील सर्वाधिक सिक्सर मारणारा वन डे खेळाडू. आफ्रिदी तीनशे एक्कावन्न, ख्रिस गेल तीनशे एकतीस आणि एम एस धोनी दोनशे एकोणतीस षटकारांसह त्याच्या मागे.